राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता माजलगाव मतदारसंघात जनसन्मान यात्रा होत आहे. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने वडवणी शहरात एक बैठक घेण्यात आली. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते जयसिंग सोळंके यांनी या बैठकीत काय आवाहन केले, पाहूयात.
आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठी जबाबदारी त्या ठिकाणी घेतली आहे आणि आपल्या दोन्ही तालुक्यातून, ते वडवणी असेल, धारूर असेल, आपल्या माजलगावच्या आपल्या बंधूंना आपलं सहकार्य तेवढ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लाभलं पाहिजे. एक 20,000 लोकांना आपण त्या ठिकाणी आमंत्रण द्यायचं, हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करायचा. मला तुम्हाला सांगताना आनंद होतोय, तर कोणी तुम्हाला जर विचारलं, मला वाटत नाही कोणाला सांगता, तर 1000 महिलांना त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये या लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटला आहे. कमिटीचे सभापती असतील, या तिघांवर पहिले प्रामुख्याने जबाबदारी टाकतो. तुमच्या खाली टीम आहे, तुम्हाला शहराचे सगळे नगरसेवक आहेत, आमचे गटनेते या ठिकाणी आहेत, शहरातले आपले मुख्य कार्यकर्ते आहेत, मार्केट कमिटीच्या तुमच्याकडे सगळे संचालक आहेत, त्याच्या माध्यमातून सोसायटीचे आपले चेअरमन असतील, सगळे सरपंच असतील, या सगळ्यांचं कोऑर्डिनेशन करून तुम्हाला हे एका कागदावर उतरून मला उद्यापर्यंत त्या ठिकाणी देणं आहे. मला कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करायची आहे की नुसता हा कार्यक्रमच नाही, पुढे आपल्याला निवडणूक सुद्धा त्या ठिकाणी लढवायची. माजलगावमध्ये एक आम्ही छोटीशी बैठक घेतली, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी क्लॅरिफिकेशन दिलं. लोकांच्या मनातल्या काही शंका होत्या त्याही बोलून दाखवल्या की ही निवडणूक आपल्याला लढवायची हे तर निश्चितपणाने त्या ठिकाणी झालं. त्याच्यामुळे कोणाच्या मनात शंका त्या ठिकाणी असू नये. काही लोकांच्या मनात संभ्रम आहे, कुठून उभं राहणार आहे, या पक्षातून का त्या पक्षातून, किंवा कोणाचा सल्ला आहे भैया या पक्षात आपण बघितलं पाहिजे, त्या पक्षात बघितलं पाहिजे. आपल्या मतदारसंघाला जे काही दिलंय ते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचा फायदा आपल्या तिन्ही तालुक्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणाने होतोय. आज राजकीय वातावरण जरी तुम्हाला वेगळं काही वाटलं तरी या मतदारसंघामध्ये आपला अप्पर कुंडलिकेचा प्रकल्प असेल. आता हे आपल्या 8 गावांसाठी लिफ्ट इरिगेशनची मंजूर झाली, याचा फायदा जो शेतकऱ्यांना होणार आहे, हे जर अजितदादा पवार नसते आणि त्यांनी निधी उपलब्ध करून दिला नसता ते सुद्धा त्यावेळेस शक्य नव्हतं. आपल्या दादांनी त्याच्या मागे मेहनत तर घेतली, पण वरतून सुद्धा योग्य साथ आपल्या दादांना त्या ठिकाणी भेटल्यामुळे हे सगळे प्रकल्प मंजूर होऊ शकतात. दादांचा दौरा या ठिकाणी वडवणी तालुक्यातला पूर्ण झाला आणि मला वाटतं दादांनी प्रत्येक गावामध्ये किती निधी दिला आहे याचा पाडा दादांनी त्यावेळेस वाचून दाखवला. एक एक गावाला 40-50 लाख, 1 कोटी, 2 कोटी, काही काही गावांना इथपर्यंत निधी गेलाय. ठीक आहे, एखाद्या गावाला कमी जास्त त्या ठिकाणी होऊ शकतं, पण याचा अर्थ तोच आहे की जो जास्त प्रयत्नशील आहे हा दादांकडून जास्त निधी स्वतःच्या गावासाठी सुद्धा खेचून आणतो आणि म्हणून हे झालेले काम आपण लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
आणि मला तुम्हाला विश्वास द्यायचा आहे की आपले हे दोन तालुके आपल्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणाने उभे आहेत, पण माजलगाव तालुका सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खास करून युवा वर्ग त्या ठिकाणी आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. ज्येष्ठांचा आशीर्वाद आपल्याला त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे येणारी विधानसभा सुद्धा आपल्याला पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी लढवायची. काही लोकांनी आर्ग्युमेंट केले, बाबा दादाचा अनुभव जास्त, भैयाचा कमी पडत दादापेक्षा अनुभव. पण मी त्या लोकांना विचारलं, कॉम्पिटिशन माझ्यात आणि दादात नाही, दादा आणि जयसिंग एकमेकाच्या विरोधात उभे राहणार नाहीये. तर जयसिंगच्या विरोधात जे 2, 3, 4, 5 आता काय डझन भरेल हे जे उमेदवार आहेत त्यांच्यात आणि माझ्यात काय अनुभव आहे, त्यांच्यात आणि माझ्यात काय कॅपॅसिटी आहे. वयाचा जरी अंतर असला तरी काम करत असताना, निधी आणत असताना किंवा एखाद्या कार्यकर्त्याला संकटामध्ये साथ देत असताना त्यांचा अनुभव किती, त्यांची तळमळ किती आणि माझी तळमळ किती, माझा अनुभव किती, माझी जिद्द किती, ही बघण्याची वेळ ती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की जर कोणी अशा पद्धतीने जर म्हणलं तुम्हाला की नाही बाबा दादाचाच अनुभव खूप जास्त चांगला आहे, भैया लहान पडतो, त्याला सांगा पुढच्या 40-45 वर्ष मी त्या मतदारसंघामध्ये राजकारण करणार आहे. मी आता 35च वर्षाचा आहे. मला या ठिकाणी तुम्हाला एकच शब्द द्यायचा आहे की वडवणी तालुक्यामध्ये आपल्या टीमने, कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेऊन, कष्ट घेऊन या 2-4 निवडणुका आपण या ठिकाणी लढवल्या. कोणता तुझ्या भाव आपल्यामध्ये झाला नाही. शहराची निवडणूक असली तर ग्रामीण भागाचे लोक बापू त्या ठिकाणी होतेच, गल्लोगली फिरत होते, घरोघरी फिरत होते, ज्याला जसं होईल तसं ते फिरत होता, त्याला सांगायची सुद्धा गरज पडली नाही की कुठे फिरायचे कुठे नाही. आणि ग्रामीणची ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस 100% शहराच्या अनेक कार्यकर्त्यांनी, लोकांनी तिथं आपल्याला साथ दिली. आणि आता भविष्यामध्ये हा मतदारसंघ सुद्धा एक परिवार म्हणून आपल्याला त्या ठिकाणी लढवायचा आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करेन, येणाऱ्या काळामध्ये निवडणुका, कुठली निवडणूक कधी सोपी घ्यायची नसते. ती आपल्याला सोपी वाटली काय, अवघड वाटली काय, अवघड जर वाटली तर हताश व्हायचं नसतं आणि सोपी वाटली तर आराम करायचा नसतो. तर दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, जी जिद्द आहे ती प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी दिसली पाहिजे. आणि म्हणून मी विनंती करेन की प्रत्येकाने आता कोणी सांगायची वाट बघू नका, मला विचारलंच नाही, मला ह्याचा फोनच नाही आला, मला त्याचाच फोन आला नाही, मला तालुका अध्यक्षच बोलले नाही, मला नगराध्यक्षच बोलले नाही, सभापतीच आम्हाला काही बोलले नाही, याची वाट न बघता प्रत्येकाने आपल्या गावामध्ये, आपल्या बुथावर 100% आपल्याला सक्सेस कसा भेटेल, त्या ठिकाणी यश कसं भेटेल, याच्यासाठी प्रयत्न आत्तापासून सुरू करणं गरजेचं आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांना आपल्याला त्या ठिकाणी पुढे न्यायचं काम मेहनत घेऊन करायला लागणार आहे आणि त्याच्यामुळे मेहनतीला कुठे कमी पडू नका, एवढीच विनंती या निमित्ताने करतो.